जळगावच्या एरंडोल विधानसभा मतदारसंघातून भगवान महाजन हे अपक्ष उमेदवारी करत आहे. भगवान महाजन यांची पहिली जाहीर सभा एरंडोल शहरात पार पडली असून या सभेला मोठा जनतेचा प्रतिसाद मिळाला आहे. अपक्ष उमेदवार भगवान महाजन हे भावूक झाल्याचं यावेळी पाहायला मिळालं. लहानपणापासूनच आपण कसे जगलो, आईवडिलांची परिस्थिती काय यावर भाषणात बोलताना भगवान महाजन यांचे डोळे पाणावले होते. भगवान महाजन यांच्या जाहीर सभेला नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. गेल्या 10 वर्षाचा विचार केला तर एरंडोल व पारोळा विधानसभा मतदारसंघात कुठल्याच प्रकारचा विकास झाला नसल्याची भावना यावेळी भगवान महाजन यांनी सभेत बोलून दाखवली. जनतेने आपल्याला संधी दिली तर आपण संधीचं नक्की सोनं करू असा विश्वास देखील एरंडोल व पारोळा विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार भगवान महाजन यांनी व्यक्त केला आहे. नेमकं ते या सभेत काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
शेड आज पण आहे गावामध्ये, फोडलेला नाही मित्रांनो. मी शेतीचं काम आज पण करतो. माझे वडील, माझे काका, ज्या वेळेस मी दारिद्र्याच्या परिस्थितीमध्ये होतो आणि या ठिकाणीपर्यंत जर आलो असेल मित्रांनो, तर मी कुठलीही गोष्ट आणि तिने जर केली असेल, काही कोणाचं नुकसान करून जर केली असेल, तर सगळ्यांचा मित्रपरिवार असतात, तुम्ही विचारा. जर मला मातीचा पायाबरोबर सुद्धा डाग असेल मित्रांनो, आमच्या अंगावर साप चालले. काय चालले? साप. आम्ही ज्यावेळेस अंगात झोपडीत राहायचो, माझ्या अंगावर साप चालले. जास्त दिवसाची गोष्ट नाही आहे, जास्तीत जास्त 17-18 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. गावाच्या शेवटल्या दिशेला आमचं घर होतं. पण दारिद्र्य जो भोगतो ना बाबा, त्याला दारिद्र्याची किंमत माहिती असते. जो सोन्याचा चंपा घेऊन जन्माला येतो त्याला दारिद्र्याची किंमत कधी कळत नाही मित्रांनो. आज मी माझ्या वडिलांनी, माझ्या आईने मला हेच सांगितलंय, त्यांनी आज त्यांचा व्यवसाय सोडलेला नाही. माझा पोरगा काय करतो त्यांना माहीत नाही. पण जर एखादी गोष्ट आपण स्वतः डोळ्याने किंवा मी बघितली, माझ्या अंगावर मी साप फेकली झोपडीमध्ये, म्हणजे राहायचो, पण पत्तीचं झोपडं होतं, ती सुद्धा अतिक्रमण जागा, स्वतःची जागा नाही होती. माझे वडील हे सात भाऊ आहेत. सात पैकी पाच भाऊंना घर मिळालं होतं, दोन भाऊंना घराबद्दल 20-20 गुंठे जमीन जास्त दिली होती, तर माझ्या वडिलांनी 20 गुंठे जमीन जास्त घेतली होती. माझ्या वडिलांकडे 2.5 एकर जमीन होती. दादा, फार कष्ट केले. जळगावहून काम नसलं तर 30-30 किलोमीटर रेल्वे पट्ट्याने पायी पायी यायचो आम्ही, काम नसलं तर.
मी या सिमेंटच्या गोण्या म्हणा धक्क्यावर काम केलं, बऱ्याच गोष्टी केल्या असेल जीवनात, खडी फेकल्या, डांबरच्या जारी मारली असेल. माझा जीवनपट जर सांगितलं तुम्हाला, मी कुठलाही आणि तिचा एक रुपया कमवला नाही. मी सो कष्ट केली आणि कष्टाने इथपर्यंत आलो मित्रांनो. पण आता समोरची मंडळी आहे, यांनी कष्ट कशी केली तुम्हाला सांगायची गरज नाही. पण आम्ही आज बी आम्ही तिघं भाऊ, आम्ही तिघं भाऊ तुम्ही त्याचे काम करता, कुणी शेती करतं. पण माझं एकच आहे, माझ्या घरात राजकारण हा मी पिंड शिरू दिला नाही. आमच्या घरात जरी ग्रामपंचायत पद 70 15 वर्ष असलं, गावाचे लोक बी एवढे इमानदार आहेत अण्णा. सात लोक उभं करतात, एक लोक पण मी बिनविरोध सरपंच करतो, मी नाही सांगेन तर, पण 15 वर्षापासून हो. पण माझा भाऊ, माझा वडील कधी ग्रामपंचायतची पायरी आज बी चढत नाही, कधीच चढले नाही, जात कधी काय बघत नाही. पण दारिद्र्याची परिस्थिती अशी, दारिद्र्याला लाजू नये, पैसे आले तर माजू नये, या गोष्टी माझ्या आईवडिलांनी शिकवलंय. आज सुद्धा माझे आईवडील आज सांप्रदायिक आणि वारकरी संप्रदायाला मानणारे लोक आहोत आणि या गोष्टी आमच्या घराण्यात आज टिकून राहिल्या. आणि आमची पुढची पिढीसुद्धा जास्त काही शिकत नाही पण अण्णा, पण मला अभिमान आहे का ते आज कुठेही काही कोणाची गाठभेट नाही, काही नाही, साधे राहणी, साधे साधापणा सगळ्यांमध्ये आहे. पण मला तुमच्यासारखी मंडळी या ठिकाणी स्टेजवर बसली आणि एवढी मंडळी समोर आज सभेला आली आणि माझा विचार ऐकून घेतला, तर मी 100% दारिद्र्याची परिस्थिती, शेतकऱ्याची परिस्थिती, पण बाप वर्षभर काम करत आणि ते कापूस जो विकायला जास ना अण्णा, त्यावेळेस 6-6 महिना घरमा ठेवस आणि घरमा ठेसन तर 10-10, 15-15 क्विंटल घटी जास कापूस आणि त्या कापूसला खर्च लागे मी जो विचार करा, बाप्पा काय आहे, पण बापले मी आप्पा म्हणा काही नाही, खर्च असा मजुरी असे काहीच परवडत नाही. प्रत्येक वडील आज व्यवसाय करतात शेतीचा, त्या ठिकाणी मला सरकारला एकच विनंती आहे, जर सरकारचं हमी भावचं फेडरेशन चालू झालं अण्णा, तर सरकारला नक्की 1500 ते 2000 रुपये, 2000 कोटीचा तोटा येतो वर्षाला. जर फेडरेशन चालू केलं तर सरकार 2000 कोटीचा शेतकऱ्यांसाठी तोटा भरू शकत नाही, फेडरेशन चालू करत नाही. 288 आमदारांपैकी मला सांगा, या 2 वर्षात, 3 वर्षामध्ये शेतकऱ्याला 8000, 8500 रुपये भाव द्या असं तरी एक तरी आमदाराने त्या विधानसभामध्ये आवाज उठवला का मित्रांनो? तोटा येतो सरकारला, तो शेतकऱ्यांसाठी 2000 कोटी रुपये टाकायला यांची मानसिकता नाही.
आणि विकासाच्या नावावर लोकांना भूलथापा देतात आणि शेतकऱ्यांना आज कपाशीसाठी फेडरेशन चालू करत नाही. मित्रांनो, तुम्हाला सांगा, याच्यासाठी दुर्दैव काय? 288 लोक, 288 मा कमीत कमी 150-200 लोक तर आज ग्रामीण भागातून जात असतील मित्रांनो. तो 150 लोकांनी, एकाही लोकांनी 1.5 वर्ष 2 वर्षापूर्वी फेडरेशन चालू करा असा आग्रह धरला नाही. ते CCI चालू करतात आणि CCIचे एवढे निकष आहेत. आज अतिवृष्टीचा पाऊस येतो, आपले कपाशीचे गोंडं सुद्धा खराब होतात आणि त्या निकषामध्ये आपण बसत नाही, आपल्याला पाहिजे तो भाव मिळत नाही. म्हणून मला गोरगरीब जनते मायमाऊलीला सांगायचं आहे, तुम्ही जर जागृत असाल मित्रांनो, सगळ्यांनी एकच विचार करा. 20 तारखेला माझं 9 नंबरचं बटन आहे शिट्टी, आणि शिट्टीचं बटन वर प्रचंड मताने मला मतदान टाका आणि हा विजय हा माझा विजय नाही होणार, मी तरी म्हणेल हा शेतकऱ्यांचा विजय होईल आणि शेतकऱ्याचा पुत्र त्या विधानसभेमध्ये जाईल. हा माझा विजय होणार नाही, हा सगळ्यांचा विजय होईल, सगळ्यांचा गुलाल पडेल. या ठिकाणी बराच वेळ झाला. आज माझे तुडके मुडके विचार तुम्ही ऐकून घेतले सगळ्यांनी आणि तुडके मुडके विचार ऐकल्याबद्दल मी सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. या ठिकाणी सगळेजण आले आहेत, तामसवाडीचे बाहेरचे खेळामध्ये आले असतील, सगळ्यांनी आपल्या साईडने चाला, गाडी पळवू नका दादांनो, कारण रस्त्यावर ट्रॅफिक भरपूर असते, म्हणून सगळ्यांनी धीरे जावं. आणि या ठिकाणी सगळ्यांना मी
या ठिकाणी सभेचे आयोजन करण्यात आलं. आम्ही या एरंडोल शहरामध्ये आमचा प्रचार बाकी होता. आज प्रचाराची रॅली काढली आणि रॅली संपल्यानंतर आम्ही या ठिकाणी 17 तारखेची आम्हाला परवानगी मिळाली होती, तर आम्ही या तालुक्याच्या वतीने या ठिकाणी सभा ठेवली होती आमचा विचार मांडण्यासाठी. मतदारांना आम्ही विश्वास, आम्ही काय करणार आहोत निवडून आल्यानंतर, शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न आणि एरंडोल शहराचा जो डेव्हलपिंग प्लॅन आहे कसा चुकीचा आहे, पावडे शहराचा जो डेव्हलपिंग प्लॅन आहे कसा चुकीचा आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास करण्याची गरज आहे. आज प्रत्येक जनमानसामध्ये ते पोहोचवण्यासाठी आम्ही आज ठिकाणी सभा घेतली होती.
एक मातब्बर लोक तुमच्या समोर आहेत, असं असताना पण तुम्ही एक सर्वसामान्य म्हणून अपक्ष उमेदवारी या मतदारसंघातून करतायत, काय वाटतं, किती विश्वास?
या ठिकाणी जे उमेदवार माझ्यासमोर मातब्बर उमेदवार आहेत, पण उमेदवार जरी मातब्बर असले पण ही जी जनता आहे, ही जनता कोणाला मातब्बर करायची जनता ठरवेल. कारण मतदार हा आता हुशार झालेला आहे, मतदाराला समजायला लागलं आहे. समोर कितीही मातब्बर उमेदवार असले तर आज सर्वसामान्य जनतेचे काम कोणी केले नाही. आज मतदार राजांना सगळ्यांना समजलं आहे की समोर हे प्रस्थापित जे लोक आहेत हे फक्त मतदारसंघामध्ये राजकारण करतात पण विकास करत नाही, म्हणून जनता मातब्बराला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.
मी या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे, शेतकऱ्यांचा जो प्रश्न येतो, दुसरी गोष्ट या ठिकाणी सिंचन प्रकल्प जे अपूर्ण आहे ते पूर्ण करणार आणि या ठिकाणी शेतरस्ते आणि आज मोठे मोठे उतरांसारखं गाव असेल, तामसवाडीसारखं गाव असेल, टिटवीसारखं गाव असेल मोठं, त्या ठिकाणी आज अतिशय जाण्यासाठी रस्ते नाहीत आणि एक ग्रामीण भागाला चांगले रस्ते मिळावं या कामासाठी प्रयत्न करणार आणि पुढच्या जे जे आम्ही लोकांसाठी काम करणार 100% विकासाचे कामं करूच.
या मतदारसंघामध्ये हवा बदलल्याचं सांगितलं जात आहे, जे आतापर्यंत अल्टीपलटी झालेली आहे, इथे कुठेतरी परिवर्तन होईल, काहीतरी इतिहास घडेल असं सांगितलं जात आहे, तुम्हाला काय वाटतं?
या ठिकाणी आता तुम्ही बघितलं, या ठिकाणी आपण सभा झाले, सभाला किती लोक आले होते. या ठिकाणी जे लोक आले स्वतःहून लोक जमलेत. या ठिकाणी सभा लोकांनीच ठेवली, मतदारसंघाच्या लोकांनीच ठेवली. मतदारसंघाचे लोक या आजी माजीला म्हणजे आपली अहिराणी भाषेमध्ये उबगून गेलेत समजा. हे दरवेळेस येतात, आश्वासन देतात, काही काम करत नाही. म्हणून आजी माजी हा विषय आता संपलेला आहे आणि नक्की परिवर्तन होईल आणि इतिहास घडेला.
इतिहास घडेल.
विद्यमान आमदार सांगतात मोठा विकास या मतदारसंघात झालाय, अनेक विकास कामं आम्ही आणली, काय सांगता?
आता तुम्ही एरंडोल शहरात बघितलं तर अंजनी नदीला जर चक्कर मारला किंवा एरंडोल तहसील कार्यालयाकडे जर तुम्ही गेलेत त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नाही. अजून तुम्ही कासोदा दरवाजाचा का हा रस्ता आहे कासोद्याकडे जाणारा मधला, जवळजवळ तिथं रोजचे 25-30 हजार लोक वापरतात, त्या ठिकाणी जाण्याला रस्ता नाही. तुम्ही कॉलनी परिसरामध्ये जर फिरले तर नागरिकांचा अतिशय मोठ्या प्रमाणात हाल झाला. तिथं गाड्या जात नाही होता, लोकांच्या फोर व्हीलर गाड्या जात नाही होता. ते लोक 2-2 4-4 दिवस घराच्या बाहेर निघाले नाही, कारण एवढा चिखल होता. तर या ठिकाणी 2700 कोटीचा कुठे विकास दिसतच नाही. हा सगळा कागदावरचा विकास आहे आणि हा टक्केवारीचा विकास आहे, पलीकडे काय.
हो, आजच तुमचा विजय झाला असा जल्लोष या ठिकाणी दिसतो तुम्हाला. खांद्यावर बसून तुमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जल्लोष केला, उत्साह केला आहे, काय तुमची भावना?
या म्हणजे मी तर म्हणतो माझा विजय किंवा माझा विजय होईल, पण मी माझा विजय समजणार नाही, हा जनतेचा विजय होईल.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.